तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण तुरीची पहिली खुडणी केलेली आहे. पहिली खुडणीनंतर आपल्याला असा रिझल्ट भेटलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, पस्तीस दिवसाला आपण पहिली खुडणी केली. पहिली खुडणीनंतर चांगले पंजळलेली तूर दिसत आहे. आता आपल्याला याच्यानंतर दुसरी खुडणी करायची आहे. आता याला साठ पासष्ट दिवस पूर्ण होत आहेत, तर दुसरी खुडणी करणार आहेत आपण. तुम्ही केल्यानंतर तुमचा पण रिझल्ट असाच आलेला आहे का ते सांगू शकता. हे पहा, पहिली खुडणी केली वेळेस त्या पांदा आपण हातानं खुडणी केली होती आणि आता ह्या फांद्या अशा फुटलेल्या आहेत आणि आता फांद्या अशाच सगळ्या फांद्या वरी जातात आणि त्याला चांगले फुले आणि शेंगा लाग लागतात. आणि याच्यानंतर आपल्याला दुसरी अशी खुडणी करायची आहे. दुसरी शेंडे दुसरी खुडणी करायची आहे. दुसरी खुडणीनंतर आपण रिझल्ट पाहणार आहेत, तरी आपण आठ दिवसानं रिझल्ट पाहू. ठीक आहे, धन्यवाद.